Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
भाळवणीत मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. भाळवणी परिसरातील घोलमळा रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीजवळ हा मृत बिबट्या आढळून आलाय. भाळवणी येथील शेतकरी संभाजी धनवडे विहिरीवरील मोटर चालू करण्यासाठी गेल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. या मोठ्या घटनेनंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतलीय. सदर बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला हे पाहण्यासाठी बिबट्याचे शवविच्छेदन करण्यात येणार आहे. बिबट्याचा मृत्यू 2 दिवसांपूर्वी झाल्याचा वनविभागाने अंदाज व्यक्त केलाय.
खानापूर तालुक्यातील भाळवणी परिसरात मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आज शुक्रवारी दुपारी अचानक एका शेतकऱ्याला समोर बिबट्या दिसल्याने हा खळबळजनक प्रकार समोर आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की भाळवणी परिसरातील घोलमळा रस्त्यालगत असणाऱ्या आपल्या शेतात शेतकरी संभाजी धनवडे विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी गेल्यानंतर विहिरी शेजारी झोपलेल्या अवस्थेत बिबट्या दिसून आला. यावेळी बिबट्याला पाहून घाबरलेल्या शेतकरी संभाजी धनवडे यांनी ग्रामस्थांना बोलवले. यानंतर बिबट्या असणाऱ्या ठिकाणी लोक एकत्र आल्यानंतर आवाजाने बिबट्या जागचा हलत नाही हे लक्षात आल्यानंतर लोकांनी जवळ जाऊन पाहिल्यानंतर सदर बिबट्या मृत असल्याची खात्री लोकांना पटली. सदर बिबट्या आकारमानाने खूप मोठा असून मृत अवस्थेत असणाऱ्या बिबट्याला पाहून लोकांमध्ये मोठी खळबळ उडाली. या मोठ्या घटनेनंतर ग्रामस्थांनी तातडीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून सदर बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याचा तपास सुरू करण्यात आला आहे. त्यानुसार मृत बिबट्याचे शवविच्छेदन करण्यात येणार असून यानंतर बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याची माहिती समोर येणार आहे. सदर बिबट्याचा मृत्यू 2 दिवसांपूर्वी झाल्याचा अंदाज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला असून बिबट्याचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे बिबट्याचे शवविच्छेदन केल्यानंतर स्पष्ट होणार आहे. त्यासाठी बिबट्याचा मृतदेह आम्ही ताब्यात घेतला असल्याचे वनविभागाने स्पष्ट केले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.